3 जून अर्थात स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथी कार्यक्रमात सिन्नर तालुका भाजपाच्या शहराध्यक्षांसह इतरही पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या पायात चप्पल बूट घालून प्रतिमेचे पूजन केले होते. या असभ्य व अशोभनीय वर्तणुकीचा संबंधितांना काडी मात्र फरक न पडल्याने सिन्नर तालुक्यातील समस्त वंजारी समाज तसेच वंजारी फाउंडेशनने आता आक्रमक पवित्रा उचलला असून त्यांनी नुकतेच याबाबत योग्य ती कारवाई व्हावी अशा आशयाचे निवेदन सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस स्टेशनला दिले आहे. गुरुवार दिनांक 3 जून रोजी बहुजनांचे कैवारी वंजारी समाजाचे दैवत लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची 7वी पुण्यतिथी विविध ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरी झाली. मात्र या कार्यक्रमास हेतुपुरस्सर गालबोट लावले ते सिन्नर तालुका भाजपाच्या शहराध्यक्ष व काही स्वयंघोषित नेत्यांनी. छत्रपती शिवाजी महाराज चौकात घेण्यात आलेल्या कार्यक्रमात सिन्नर भाजपाच्या शहराध्यक्षांसह काही पदाधिकारी यांनी चक्क पायात चप्पल बूट घालूनच गोपीनाथ मुंडे साहेबांच्या प्रतिमेचे पूजन केले होते. ही बाब अनेक मुंडे समर्थक व वंजारी समाज बांधवांना खटकली. त्यावेळी वंजारी समाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष यांनी या प्रकरणाची तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत संबंधित समाजकंटकांनी या प्रकरणाबाबत जाहीर माफी मागावी असे आवाहन केले. मात्र भाजपा पक्षश्रेष्ठी तालुकाध्यक्ष व शहराध्यक्ष यांनी या प्रकरणाला महत्त्व न देता वंजारी समाज बांधवांच्या भावनांशी जणू खेळ केला आणि या प्रकरणाबाबत सोशल मीडियावर ज्यांनी ज्यांनी विरोध केला अशांना ग्रुपमधून काढण्याचा धडाका सुरू झाला. मात्र माफी काही मागितली नाही. म्हणूनच शनिवार दिनांक 5 जून रोजी वंजारी समाज फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत याबाबत सिन्नर पोलीस स्टेशनला निवेदन देऊन संबंधितांना सोमवारपर्यंत मुदत देण्यात आली असून घडलेल्या प्रकाराबाबत जर जाहीर माफीनामा नाही आला तर सर्व समाज बांधवांना एकत्रित करून संपूर्ण सिन्नर तालुका भाजपा कार्यकारिणी व शहराध्यक्षांच्या विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. या प्रसंगी वंजारी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे, प्रवक्ते विलास दराडे, महिला अध्यक्ष मेघा दराडे, रुबीना शेख आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी सौ मेघा दराडे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहर अध्यक्ष सिन्नर. आम्ही आज या ठिकाणी आज फाउंडेशन आणि राष्ट्रवादी महिला मिळून आम्ही आज इथे आवारी सरांना निवेदन दिलेले आहे. या संदर्भात दिले की 3 जून रोजी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची पुण्यतिथी साजरी केली असता तेथे भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्ष सोनल लहामगे व त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अक्षरशः त्या प्रतिमेचे पूजन करत असताना त्यांनी पायात चप्पल घालून त्या प्रतिमेचे पूजन केले आहे. मी या गोष्टीचा निषेध करते महिला आघाडीच्या वतीने आणि सोनल लहामगे व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आमची सर्वांची इथे पोलीस स्टेशन आणि तहसीलदार सरांसमोर येऊन माफी मागावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, हे मी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने तसेच वंजारी फाउंडेशनच्या वतीने आवाहन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी विलास लक्ष्मण दराडे, वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र प्रवक्ते या नात्याने आज सिन्नर पोलीस स्टेशन सिन्नर व तहसील कार्यालय सिन्नर इथे निवेदन देण्यासाठी आमचे वंजारी समाजाचे फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय कृष्णाभाऊ दराडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहर अध्यक्ष सौ मेघा दराडे, राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या रुबीना शेख, शांताराम बापू पाटील आव्हाड, सगळे साहेब, सोमनाथ सगळे साहेब, इतर पदाधिकारी आम्ही इथं निवेदन देण्यासाठी पोलीस स्टेशनला आलो होतो. सदर प्रकार विषय 3 जून 2021 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांनी आदरणीय लोकनेते स्वर्गीय मुंडे साहेब यांची पुण्यतिथी आयोजित केली होती. पुण्यतिथी करा, काही अडचण नाही, सगळ्यांना अधिकार आहे. तो का भारतीय जनता पार्टीला एकट्याला अधिकार नाही आहे, सर्वांना अधिकार आहे. मग ते वंजारी फाउंडेशन असेल, इतर पक्षाचे असतील, इतर समाजाचे लोक असतील, कारण मुंडे साहेब एका समाजाचे किंवा कुठल्या पक्षाचे नेते नव्हते, ते लोकनेते होते ते. पण ती पूजा आणि त्यांचं अभिवादन करीत असताना त्यांच्याकडून काही कार्यकर्त्यांनी चप्पल आणि बुटं घालून त्यांचे पूजन केले, अभिवादन केलं. म्हणजे एक प्रकारे कोणत्याही माणसाला राग येईल, त्याच्या मनामध्ये द्वेष निर्माण होईल, अशा प्रकारची त्यांनी ते त्या दिवशी तिथं कार्यक्रम पार केला. तर माझी विनंती आहे, आमच्या वंजारी समाज फाउंडेशनच्या जवळजवळ 2-3 बैठका झाल्या, मिटिंग झाली आणि सर्व कार्यकर्ते चिडलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की हे दुष्कृत्य करण्याची हिंमत या लोकांमध्ये झाली कशी? अहो, तुम्ही स्वतः भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि स्वतः मुंडे साहेबांनी या भारतीय जनता पार्टीसाठी काय केलं हे नवीन सांगण्याची आम्हाला गरज नाही. आजही त्यांचे पूर्ण कुटुंब भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय आहे. मग ती पंकजाताई असेल, प्रीतमताई असेल. माझी या भारतीय जनता पार्टीमध्ये काही चांगले पण लोक तिथे आता हांडे सर आहे, त्यांनी सुद्धा चप्पल बुटं काढून पूजन केलं. त्यांचे अजून पदाधिकारी त्यांनी सुद्धा चप्पल बुटं घालून पूजन केलं, अभिवादन केलं. मग इतर कार्यकर्त्यांना चप्पल बुटं घालून अभिवादन करण्याचं काय नेमकं त्यांना काय मुंडे साहेब किती प्रेम हे दिसून येतं. तेव्हा माझी अशी त्या कार्यकर्त्यांना मी वंजारी समाज फाउंडेशनच्या वतीने सांगू इच्छितो की तुम्ही एवढे एक 2-3 दिवसामध्ये आम्हाला जाहीररित्या तुमचं काय म्हणणं आहे, काय तुम्ही ते स्पष्ट आम्हाला सांगा. तुम्ही केलेलं दुष्कृत्य तुम्हाला मान्य आहे की नाही, तुम्ही माफी मागणार आहे की नाही, नाही तर आम्हाला पुढचं पाऊल उचलायला मी या सर्व गोष्टीचा वंजारी फाउंडेशन, राष्ट्रवादी काँग्रेस व सर्व आमच्या सिन्नर तालुका, नाशिक जिल्हा वंजारी समाजाच्या वतीनं या सर्व कार्यकर्त्यांचा मी निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. आणि त्यांना सांगू इच्छितो, जर तुम्ही 2-3 दिवसामध्ये आम्हाला संपर्क साधला नाही, पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल किंवा आमचं वंजारी समाज फाउंडेशन कार्यालय असेल, तर आम्ही सोमवार किंवा मंगळवारी हे निवेदन आदरणीय जिल्हाधिकारी सूरज मांढरे साहेब व SP साहेब यांना निवेदन देणार आहेत. तरी त्यांनी सकाळी या गोष्टीची दखल घ्यावी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोपीनाथ, जय भगवान.
नमस्कार, सर्व समाज बांधवांना माझा जय भगवान, जय गोपीनाथ. आज दिनांक 5 तारीख, 5 जून, आज आम्ही वंजारी समाज फाउंडेशन करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहराध्यक्षा मेघा विलास दराडे यांनी आज या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन दिले. त्या निवेदनाला वंजारी समाज फाउंडेशनचा महाराष्ट्राचा संपूर्ण पाठिंबा आहे. 3 जून रोजी आदरणीय दैवत स्वर्गीय मुंडे साहेब यांची पुण्यतिथी झाली. त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी सिन्नर यांनी आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांनी त्या ठिकाणी एक छोटेखानी कार्यक्रम घेतला. तो कार्यक्रम घेत असताना सगळ्यांच्या निदर्शनास असे आले की 3 ते 4 पदाधिकारी जर सोडले तर कोणाच्याही पायामध्ये चपला बुट यांनी काढलेले नव्हते. फक्त ते 3 ते 4 जणांनी चपला बुट काढून साहेबांच्या प्रतिमेचे पूजन केले. ही बाब जेव्हा आमच्या लक्षात आली तेव्हा 3 तारखेलाच दुपारी आम्ही तालुका अध्यक्ष आदरणीय श्री हांडे सर यांच्या कानावरती घातलं मी. त्यांनीही आदरणीय विलास दराडे आमचे प्रवक्ते, त्यांना मला, आम्ही कमीत कमी 10 ते 12 जण होतो, त्यांनी आम्हाला स्पीकर चालू करून आम्ही त्यांच्याशी 10 ते 12 जण बोललो. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं
मी बोलतो.
की मी सदर प्रकार जो घडला ही चूक ती चूक आहे, जी झालेली चूक आहे ती चूक आहे. मी ह्या बाबतीत जे ज्यांच्याकडून असं दुष्कृत्य घडलंय मी त्यांना समाजाची माफी मागायला लावतो. त्यानंतर त्यांनी काय आम्हाला रिप्लाय केला नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही सर्व फुटेज तपासल्या, फोटोज पाहिले, परत आम्ही त्यांना कॉल केला. त्यानंतर त्यांनी घुमजाव केला. ते म्हणे असं काही घडलेलंच नाही, ज्या वेळेस पूजन झालं त्याच्यानंतर आम्ही चपला बूट घातलेल्या होत्या. पण मी आज तुम्हाला SCN न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आमच्याकडे असे काही फुटेज आणि फोटोज आहेत ज्यामध्ये त्यांनी प्रतिमेला हार घालताना त्या ठिकाणी त्यांच्या पायामध्ये बूट होते. आज मी आपल्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो की आदरणीय मुंडे साहेबांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य घालवलं. ज्या वेळेस कोणत्याही प्रकारचं दळणवळणाचं साधन नव्हतं त्यावेळेस आदरणीय मुंडे साहेब सायकलला भोंगा लावून सायकल घेऊन फिरत होते. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी ही किती मोठी केली, गल्ली ते दिल्लीपर्यंत ते त्या पक्षाची वाढ केली. आज त्यांच्याच पुण्यतिथी निमित्त जर असा चुकीचा प्रकार घडत असेल तर तुम्ही मला सांगा हे कितपत योग्य आहे?
आणि आज हे 2021चं नाहीये, 2020 मध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यांनी जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा यांनी पायातील चपला काढलेल्या नव्हत्या. हे मी हवेत बोलत नाही, याचा माझ्याकडे पुरावा आहे. मी SCN न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी माफी मागितली नाही, आम्ही तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर करू करू करू. कारण का त्यांना आम्ही एवढं सांगून सुद्धा जर त्यांना त्यांची चूकच कळत नाहीये तर मग अर्थ नाहीये ह्या गोष्टीमध्ये. यांनी सरळ नैतिक जबाबदारी म्हणून माफी मागावी समाजाची. यांनी समाजाच्या संपूर्ण भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि सरळ यांनी स्वतःच्या पदाचे राजीनामे द्यावे. जर तुम्हाला झेपत नाही, ज्या मुंडे साहेबांनी बीजेपी मोठी केली तळागाळापासून, आज तुम्ही त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचं दैवताचा असं तुम्ही अपमान करता, तुम्हाला त्या पदावर राहण्याचा काहीही नैतिक अधिकार नाहीये. राजीनामा द्या तुम्ही. आणि जोपर्यंत तुम्ही राजीनामा देत नाही आम्ही शांत बसणार नाही. आणि जे कोणी पदाधिकारी असतील त्यांना असं वाटत असेल की आम्ही चुकीचं बोलतोय, आम्हाला संपर्क साधा. आदरणीय दराडे साहेब असतील, मी असेल, आम्हाला संपर्क साधा, तुम्हाला आम्ही तुमची चूक दाखवून देऊ. आणि जर आम्ही चुकीचं असेल तर आमच्यावरती तुम्ही केस करा, हे मी जाहीरपणे सांगतो. आज SCN न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो का जर यांनी येत्या शनिवार आणि रविवार नाही माफी मागितली, पुढील आम्ही तक्रार SP office Nashik या ठिकाणी करणार आहोत व आपल्या नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहे यांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत.